तुम्ही गुंतवणूक का करता? पैसा वाढवण्यासाठी की भविष्य सुरक्षित करण्यासाठी? खरं सांगू, पैसा वाढवणं हे गोल नाही. पैसा कशासाठी वाढवायचा आहे तोच खरा गोल आहे. आज बहुतेक लोक पैसे टाकतात, पण दिशा मात्र त्यांना अजिबात नसते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत गोल बेस्ड इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजे काय, तो तयार कसा करायचा आणि तो श्रीमंतीचा खरा मार्ग आहे का. आपण सगळे काही ना काही गुंतवणूक करत असतो, कोणी सांगितलं म्हणून, कुठली जाहिरात पाहिली म्हणून. पण मग काय होतं, कधी मध्येच पैसे काढले जातात, कधी धीर सुटतो, तर कधी वाटतं काहीच फायदा नाही. कारण सुरुवातीलाच एक गोष्ट चुकते, ते म्हणजे गोल स्पष्ट नसतो. गोल नसलेली गुंतवणूक म्हणजे स्टेअरिंग नसलेली गाडी. गोल बेस्ड इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय? गोल बेस्ड इन्व्हेस्टमेंट म्हणजे आधी आयुष्याचा उद्देश ठरवणं आणि मग पैशाला त्या दिशेनं कामाला लावणं. इथे प्रश्न असा नसतो किती परतावा मिळेल, इथे प्रश्न असा असतो की माझं ध्येय वेळेवर पूर्ण होईल का. पहिली स्टेप, गोल ओळखा. सगळे गोल्स तीन प्रकारचे असतात. एक म्हणजे शॉर्ट टर्म गोल्स, जे शून्य ते तीन वर्ष, इमर्जन्सी फंड, ट्रॅव्हल, छोटा बिझनेस सेटअप आणि कार डाऊन पेमेंट. दुसरं गोल म्हणजे मीडियम टर्म गोल, तीन ते सात वर्षांसाठी, मुलांचं शिक्षण, घरासाठी मोठी रक्कम, करिअर अपग्रेड. आणि तिसरं गोल म्हणजे लॉंग टर्म गोल, सात ते सात पेक्षा अधिक वर्ष, रिटायरमेंट, आर्थिक स्वातंत्र्य, कुटुंबासाठी वारसा. जो व्यक्ती हे तीन भाग वेगळे करत नाही तो सगळ्या पैशाला एकसारखं वागवतो आणि तिथेच गोंधळ होतो. स्टेप दोन म्हणजे प्रत्येक गोलला रक्कम द्या. आपण म्हणतो की घर घ्यायचं आहे, मुलांचं भविष्य सुरक्षित करायचंय, पण ही फक्त इच्छा आहे, गोल नाही. गोल तेव्हा तयार होतं जेव्हा तुम्ही ठरवता कधी आणि किती. मुलांचं शिक्षण म्हणण्याऐवजी दहा वर्षांनी रुपये पंचवीस लाख लागतील असं म्हणाल तेव्हाच नियोजन कुठेतरी सुरू होईल. गोल बेस्ड प्लॅनिंग हे भावनांना आकड्यांमध्ये बदलतं. आकडे स्पष्ट असतील तर निर्णय मजबूत होतात आणि गोंधळ आपोआप कमी होतो. आणि स्टेप तिसरी म्हणजे वेळ ठरवा. वेळ ही खरी ताकद आहे. वेळ कमी असेल तर धोका परवडत नाही, वेळ जास्त असेल तर पैसा तुमच्यासाठी काम करतो. म्हणून प्रत्येक गोलला वेगळा कालावधी आणि वेगळी स्ट्रॅटेजी लागते. आणि चौथी स्टेप म्हणजे रिस्क तुमच्यावर नाही, गोलवर ठरतो. बहुतेक लोक विचारतात, मी किती रिस्क घेऊ शकतो? खरा प्रश्न हा असतो, हा गोल किती रिस्क सहन करू शकतो? इमर्जन्सी फंड रिस्क शून्य हवा. रिटायरमेंट वेळ जास्त असल्यामुळे थोडी चढ उतार सहन करता येते. गोल बेस्ड प्लॅनिंग रिस्कला नियंत्रणात ठेवते. पाचवी स्टेप म्हणजे प्रत्येक गोल वेगळ्या डब्यामध्ये. सगळे पैसे एका ठिकाणी ठेवले तर एकच धक्का सगळं बिघडवू शकतो. गोल बेस्ड प्लॅन म्हणजे इमर्जन्सी वेगळं, एज्युकेशन वेगळं, रिटायरमेंट प्लॅन हा वेगळा असला पाहिजे. म्हणजे एका गोलला अडचण आली तरी सुद्धा बाकी आयुष्य सुरक्षित राहतं. जास्त परतावा सगळ्यांना मिळत नाही, पण शिस्त कोणीही शिकू शकतो. दर महिन्याला गोलसाठी पैसा बाजूला काढणं हीच खरी श्रीमंतीची सवय आहे. गोल बेस्ड प्लॅन फसतो जेव्हा गोल्स लिहिलेले नसतात, मध्येच पैसे काढले जातात, एकाच गोलवर सगळं फोकस असतो, प्लॅन वेळोवेळी रिव्ह्यू केला जात नाही, पैसा स्वतःहून काही करत नाही, त्याला दिशा द्यावी लागते. गोल बेस्ड इन्व्हेस्टमेंट म्हणजे पैशाला नोकर बनवणं आणि आयुष्याला मालक. तुमचं आयुष्य योगायोगावर नाही, योजनेवर चालायला हवं. आज एकच काम करा, बसून तुमचे तीन गोल्स हे लिहा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की आजच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या arthakranti चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.